शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील गांधी चौक ते बसवेश्वर चौक या खराब झालेल्या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी येथील नागरिकांनी तसेच महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दत्तवाड येथील गांधी चौक ते बसवेश्वर चौक या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली असून या दुरावस्था झालेल्या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असते. घोसरवाडहून दत्तवाड गावात प्रवेश करणारा हा रस्ता असून या रस्त्यावरूनच वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असून या दुरावस्था झालेल्या रस्त्यामुळे तेथील नागरिकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार लेखी तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाकडून जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
नमस्कार, मी सौ सीमा प्रमोद पाटील, ग्रामपंचायत सदस्या. दोन हजार एकवीस पासून मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तेव्हापासून आम्ही रस्त्यासाठी मागणी करत आहोत, पण एकही आमची मागणी त्यांनी पूर्ण केलेली नाही सत्ताधाऱ्यांनी. मग त्यासाठी आम्ही रस्ता रोको केले आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही हे करणार नाही, ब- इथून हटणार नाही.
हां. आणि वरच्यावर
रस्त्यासाठी निवेदन प्रत्येक महिन्याच्या मिटिंगला सुद्धा आम्ही सांगितले, तरी सुद्धा त्यांनी दाद घ्यायला तयार नाहीत.
होय.
आम्ही सत्तेत नाही म्हणून असं करायला लागलेत काय त्यांनी?
आणि दोन हजार सोळा पासून अर्ज आहे तिथं आमचं.
आणि दोन हजार सोळा पासून अर्ज पण आहे आणि त्यांनी कोणत्याच आमचा विचार करणार, फक्त आश्वासनं देतात, पुढच्या महिन्यात करू, त्याच्या पुढच्या महिन्यात करू.
हम्म. या रस्ता. हां.
प्रत्येक महिन्याला आम्ही सांगायचं आणि घरला जायचं, असंच चालू आहे.
चालेल. आता जो पण होत
मागील गावसभेमध्ये हा रस्ता झाल्याशिवाय कुठेही निधी वापरणार नाही असा ठराव ग्रामपंचायत प्रशासनामार्फत करण्यात आला होता. मात्र या दिलेल्या आश्वासनाची ग्रामपंचायतकडून पूर्तता झाली नसल्याचे येथील आंदोलनकर्ते नागरिकातून बोललं जात आहे. दत्तवाडचे ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांनी येथील आंदोलनकर्त्यांना तोंडी आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन स्थगित केलं. यावेळी उदय पाटील, अमित माने, विवेक चौगुले, बसगोंडा पाटील, सचिन हेरवाडे, प्रमोद पाटील, मलगोंडा पाटील, युवराज घोरपडे, प्रमोद इटनाळे, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण सुतार, विरूपाक्ष हेरवाडे, किरण पाटील, रवी थोरात, सागर कोळी, ग्रामपंचायत सदस्य सीमा पाटील, ज्योती पाटील, सुरेखा सुतार, प्रियंका चौगुले, ललिता मिरजे, संगीता कलगी, राजश्री हेडवा राजश्री हेरवाडे, सविता पाटील, गिर्या, अनुसया कलगी, त्याचबरोबर येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.
नाही सांगा की त्या दिवशी ठराव काय झालता? त्या दिवशी गावसभेत ठराव काय झालता माहितीये का? गावात ह्यो रोड केल्याशिवाय कुठं निधी वापरत नाही. मग हे आणि दोन ठिकाणी रो- रस्ते होते, हेच रोड का होत नाही?
तुम्ही आला.
का आम्ही सत्तेत नाही म्हणता ना?
आम्ही इथनं उठत नाही.
रोड आहे, बाजार वगैरे भरतोय, एवढं सांगून पण ऐकत नाही.
वाना बंद करणार आणि मोठा रस्ता आहे, हेच हेच बंद करायचं.
पोरी शाळेला जाणार इथं जातात, बाजार इथंच भरताय, सगळं पाणी इथं थ- साठून राहिलंय. रस्ता कवा करते? रस्ता केल्याशिवाय मी सोडणार नाही.
सोडत नाही.